नमस्कार मित्रांनो, बघा प्रत्येक गावामध्ये महिलांची चर्चा सुरू आहे की आम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळत आहेत, परंतु त्याचबरोबर आम्ही शिलाई मशीन योजनेचा फॉर्म भरला होता, पण आम्हाला याचा एकही रुपया पण भेटला नाही आणि याचा लाभ आम्हाला होईल की नाही असं प्रत्येक महिलेला वाटत आहे. वास्तुस्थिती पाहायची झाली तर प्रत्येक गावातील महिला या किमान सत्तर ते ऐंशी टक्के महिला या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी उत्सुक आहेत. तुम्ही पण या योजनेचा फॉर्म भरलाय का हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्याला समजेल की किती जणांनी हा फॉर्म भरलेला आहे. या योजनेची संपूर्ण माहिती आपण या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा. शिलाई मशीन योजनेचं नाव घ्यायचं झालं तर ही योजना शिलाई मशीन योजना नसून ही योजना पी एम विश्वकर्मा ही योजना आहे. या योजनेअंतर्गत बघा सांगायचं झालं तर ही योजना केवळ कारागीर लोकांसाठी सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे ही योजना शिलाई मशीन योजना नसून ही पी एम Vishwakarma योजना आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. ही योजना केवळ सरकारने कारागीर लोकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे प्रामुख्याने सांगायचं झालं तर यामध्ये उदाहरणार्थ गवंडी, सुतार किंवा शिपार अशा अनेक प्रकारच्या कारागिरासाठी ही योजना आहे. या योजनेसाठी अर्ज केल्यानंतर आपल्याला कामासाठी भांडवल घेण्यासाठी पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान दिले जाते आणि शासनामार्फत ट्रेनिंगसुद्धा दिली जाते. परंतु प्रत्येक गावातील सत्तर ते ऐंशी टक्के महिलांचं सांगायचं झालं तर प्रत्येक महिला टेलर किंवा शिंपी नाहीत. त्यामुळे जी व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहे त्या महिलेला देखील या योजनेचा लाभ मिळेल याची काहीही शक्यता नाही, कारण सर्वच्या सर्व महिला या योजनांसाठी अर्ज करत आहेत, परंतु त्यांना या योजनेची गरज नाही. त्यामुळे जे कारागीर गरजू आहेत त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळेनासा झाला आहे आणि या योजनेचा फार गर्दा उडालेला आहे. ज्या व्यक्तींना खरंच या योजनेचा खरा फायदा मिळायला पाहिजे हा देखील मिळेनासा झाला आहे. मला वाटतंय तुम्हाला आता समजले असेल की शिलाई मशीन नावाची कोणतीही योजना नाही, ती योजना पी एम Vishwakarma योजना आहे आणि या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला खरंच गावंडी, शिंपी किंवा सुतार किंवा इतर कारागीर होणं गरजेचं आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ आपल्याला मिळेलच याची आशा आपल्याला बाळगायची नाही. त्यामुळे जाण्याअगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ज्यामुळे आपल्याला सरकारद्वारा राबविण्यात येणाऱ्या प्रत्येक योजनेविषयी सविस्तर माहिती मिळेल. धन्यवाद.